पुणे येथे आयोजित 2025 राष्ट्रीय स्तराच्या अबॅकस स्पर्धेत जळगाव जामोद येथील ब्रेन डेव्हलपमेंट स्कूल अँड अकॅडमीचे संचालक भूषण मारोडे आणि त्यांच्या पत्नी आरती यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 5 जानेवारी रोजी 56 विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये भारतातील संपूर्ण राज्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग होता. त्यामधून ब्रेन डेव्हलपमेंट अकॅडमीचा विद्यार्थी हा दुसऱ्या क्रमांकावर आला. तसेच 11 विद्यार्थी पहिल्या पाच मध्ये आलेले आहेत आणि सर्व 56 विद्यार्थ्यांना सुवर्णपदक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. पुणे येथील आयोजित अबॅकस स्पर्धेत दुसरा क्रमांक पुरस्काराचे वितरण मराठी अभिनेत्री, छत्रपती संभाजी महाराज सिरियल फेम येसुबाई प्राजक्ता गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रम आमदार बापूसाहेब पठारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये द्वितीय क्रमांक नंदन ताथोड, तर पहिल्या पाच मध्ये हर्ष कतोरे, अमित इंगळे, त्रिशा इंगळे, आयुष गाडे, आर्यन जयस्वाल, परी टावरी, देवांश येऊल, श्रेयस गाठे, अभिनव भुतेकर, समर्थ कावरे, नित्या गौर यांनी सुयश प्राप्त केले. ब्रेन डेव्हलपमेंट स्कूल अँड अकॅडमीच्या आयोजित वार्षिक गॅदरिंग कार्यक्रमास तसेच यशस्वी विद्यार्थ्यांच्या कौतुक सोहळ्यास आमदार संजय कुटे यांच्या पत्नी अर्पणाताई कुटे, जळगाव तहसीलदार पवन पाटील, पोलीस उपनिरीक्षक सपकाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस त्यांनी पुणे येथील स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच अकॅडमीच्या संस्थापक अध्यक्ष शालिग्राम मारोडे, भूषण मारोडे आणि आरती मारोडे यांचे विशेष कौतुक करून जळगाव शहराचे नावलौकिक वाढवून शैक्षणिक क्षेत्रात उंच भरारी घेतल्याबद्दल आभार व्यक्त केले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.